आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
भारतातून दहशतवादाचं भय समूळ नष्ट हो, सर्वत्र कायदा सुव्यवस्था अबाधित राहो, परराष्ट्र शक्तीचं निर्वाण हो, देशबांधवांना सुस्थिती प्राप्त हो असा संकल्प करत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी. नड्डा यांचा दगडूशेठ गणपतीला अभिषेक केला. यावेळी दहशतवाद विरोधी लढण्याकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शक्ती प्रदान व्हावी याकरिता गणरायाचरणी प्रार्थनाही त्यांनी केली.
नारियल के ऊपर जल छोड़ देने का. महागणपतये नमः. गणेश जी की प्रार्थना करने की. विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्गुताय नागाननाय यज्ञ विभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते. भक्तार्तिनाशन पराय गणेश्वराय सर्वेश्वराय शुभदाय सुरेश्वराय विद्याधराय विकटाय च वामनाय भक्त.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी. नड्डा यांचं स्वागत आणि सन्मान मंदिरात करण्यात आला. यावेळी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, राजेश पांडे, ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस आणि आमदार हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, यतीश रासने, तुषार रायकर, सचिन आखाडे आदी उपस्थित होते. यावेळी ट्रस्टचे सरचिटणीस आणि आमदार हेमंत रासने यांनी जे.पी. नड्डा यांनी ट्रस्टच्या सामाजिक उपक्रमांची माहिती देखील दिली. जे.पी. नड्डा म्हणाले, आज गणपती बाप्पाचे आशीर्वाद घेण्यासाठी मी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात आलो. दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये जे कृत्य केलं त्याला सडेतोड उत्तर देण्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे आमची अपेक्षा आहे. या संकटातून देश ताकदीनं पुढे जाईल आणि जे यामागे दोषी आहेत त्यांना योग्य उत्तर देण्याकरिता गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळो, तसंच बुद्धी आणि शक्तीच्या माध्यमातून भारत या संकटकाळातून बाहेर येईल याकरिता पंतप्रधान मोदी यांना शक्ती प्रदान हो ही प्रार्थना त्यांनी यावेळी केली.
जिस तरीके से आतंकवादियों ने जो पहलगाम में घटना की है, जिससे देश उद्वेलित है और प्रधानमंत्री मोदी जी से आशा के साथ इसका भरपूर जवाब देने की आशा रखी है. साथ ही साथ देश मजबूती से आगे इस संकट से बढ़े और माकूल जवाब उन लोगों को जो इसके पीछे दोषी हैं उनको दिया जाए। इसके लिए भगवान गणेश जी का आशीर्वाद मिले और उनकी सुबुद्धि शक्ति के माध्यम से भारत इस संकट काल की घड़ी से उभर करके आगे आएगा और मोदी जी के नेतृत्व में इसका भरपूर जवाब दिया जाएगा। इसके लिए प्रधानमंत्री मोदी जी को शक्ति प्रदान हो, यह हमने प्रार्थना की।
या बातमीचं संकलन केलं होतं आमचे प्रतिनिधी संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.